मागील काही दिवसापासून महायुतीतले मंत्री आणि आमदारांची बेताल वक्तव्यांची सिरीज काही संपत नाहीये. मागील काही दिवसापूर्वी महायुतीतल्या मंत्र्यांनी बेताल वक्तव्य केल्यामुळे राज्यामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. संजय गायकवाड यांनी मंत्रालयातील कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली होती, तर संजय शिरसाट यांनी बेताल वक्तव्य करत माझं काय जाते, सरकारच्या खिशातला पैसा जाते अशा पद्धतीचे वक्तव्य केले. तर परभणीचे आमदार मेघना बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाला चक्क तुझ्या कानशिलीत मारीन अशा पद्धतीचा सज्जड दम दिला आहे. त्याचाच धागा धरत लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी 2 दिवसापूर्वी रेणापूर येथे जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या जनता दरबाराच्या कार्यक्रमामध्ये मंडळ अधिकाऱ्याला रमेश आप्पा कराडनी चक्क तुला नोकरी करायची का, तू काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, तुझी माझ्याशी गाठ आहे अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य सध्या भारतीय जनता पार्टीचे आमदारांनी केलेलं आहे. आणि एकंदरीतच महायुतीच्या या मंत्र्यांना आणि आमदारांमध्ये बेताल वक्तव्याची सिरीज चालू झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी सर्व आमदारांना आणि मंत्र्यांना सूचना केल्या होत्या की कमी बोला आणि मोजकं बोला, परंतु त्यांच्या या सूचनेचा बहुतेक आमदाराला विसर पडलेला दिसतोय आणि मुख्यमंत्री आता रमेश आप्पा कराडांना काही सूचना करतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.